जालन्यातील एटीएम फोडणारा सराईत गुन्हेगार जेरबंद, परराज्यातील टोळीचा महाराष्ट्रात धुडगूस. जालना शहरातील गजबजलेल्या महावीर चौकातील एसबीआय बँकेचे एटीएम फोडून चोवीस लाखपेक्षा अधिकची रक्कम लांबविणाऱ्या सराईत टोळीतील मध्य प्रदेशमधील एका चोरट्याच्या मुसक्या आवळण्यास जालना स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. जालना शहरातील महावीर चौकात असलेले एसबीआय बँकेचे एटीएम अज्ञात चोरट्यांनी गॅस कटर कापून साडे चोवीस लाखांपेक्षा अधिकची रोकड लांबवली होती. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हरियाणा, राजस्थान आणि दिल्ली इथे शोध घेत मिळालेल्या माहितीवरून साजिद राजुद्दीन खान यास गुण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केलंय. या आरोपीने दिलेल्या जबाबावरून साजिद आणि त्यांच्या अन्य तिघा मित्रांनी नागपूर, नाशिकसह मध्य प्रदेशमधील निमच या ठिकाणी ही एटीएम फोडल्याची कबुली दिली आहे. सदरील कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, एपीआय योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, कृष्णा तंगे, सचिन चौधरी, सुधीर वाघमारे यांच्यासह इतरांनी केली आहे.
जालना शहरामध्ये महावीर चौकातील एक एस बी I A T एमला गॅस कटर वापरून ते फोडला होता आणि चोवीस लाख पं चौपन्न हजार तीनशे रुपये असा त्यांनी काढला होता. हे सराईत टोली आहे जे नेहमी ए टी एम मशीनवर गॅस कटरचा वापर करून ए टी एम मशीन फोडत आहे. याच्यामध्ये आपली एल सी बीची टीम आणि सदर बाजारची टीम हे मिळून राजस्थान, हरियाणा सगळे ठिकाणी गुन्ह्याची तांत्रिक माह तांत्रिक पुरावे जे आहे त्याला गोळा करून आरोपीने निष्पन्न आरोपीला निष्पन्न केला होता. आणि टीमली जाऊन साजिद रजुद्दीन खान, वय पच्चीस वर्ष, राहणार फिरोजपूर झिरका, जिल्हा नूह, हे मेवाट हरियाणामध्ये आहे. तिकडून जाऊन हे आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि असा माहिती यांच्याकडून भेटली की हा गुन्हामध्ये यांचे व्यतिरिक्त तीन लोक अजून सामील आहे, ते हरियाणा आणि राजस्थानचे आहे. आणि हा एक सराईत टोली आहे. याच्यापूर्वी यांनी निमच मध्य प्रदेश आणि आपले महाराष्ट्रामध्ये पण हे गँगचे जे सदस्य आहेत त्यांनी नाशिक आणि नागपूर असे दोन ठिकाणी पण असाच गुन्हा केला होता आधी. तो आपली एल सी बीची टीम आणि सदर बाजारची टीमनी फार मेहनत घेऊन हे गुन्हा उघड केलेला आहे. सेकंड प्रकरण पण झाला आहे दोन दिवस आधी चंदनजिराच्या हद्दीमध्ये, तो पण आपला वर्कआउट चालू आहे आणि आपली प्र आपला प्रयत्न आहे तो पण आप आरोपी आपला भेटतील.
इतर ठिकाणचे गुन्हे.